भक्ताच्या हाकेला दाहून जाणारी, गोर गरिबांच्या हाकेला दाहून जाणारी माता म्हणजेच मेसाई देवी माता. अखंड या विश्वाला निर्माण करणारी आणि अखंड विश्वाचं रक्षण करणारी, देवी देवतांचं सुद्धा रक्षण करणारी अधिमाया शक्ती. आणि बांधवांनो, अधिमाया शक्ती म्हणजेच महाकाली. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक मंदिर आहेत मातेची, परंतु प्रत्येक मंदिरामध्ये प्रत्येकाला दर्शन घेण्याचा आणि पूजा करण्याचा अधिकार आहे. परंतु अधिमाया शक्तीचंच रूप म्हणजेच बांधवांनो मेसाई माता. अशी एकमेव माता आहे की या मातेची पूजा करण्याचा अधिकार विधवा स्त्रियांना आहे. अनेक देवी देवतांची मंदिर आपण पाहिली असतील, मंदिर गडावरती आहेत, गावागावामध्ये आहेत, शहरा शहरामध्ये आहेत, परंतु या अधिमाया शक्तीचं मंदिर मेसाई मातेचं स्मशानामध्ये आहे. बांधवांनो, भक्ताच्या हाकेला दाहून जाणारी, गोर गरिबांच्या हाकेला दाहून जाणारी माता म्हणजेच मेसाई देवी माता. तर बांधवांनो, हे जे मंदिर आहे ते कान्हूर गावामध्ये, तालुका शिरूर, जिल्हा Pune. आणि याच कान्हूर गावामध्ये मेसाई माता कशी आली त्या ठिकाणी माता, रहस्यमय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आपण हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला नक्की समजेल की देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं कसं नातं असतं. बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर आम्हाला मेसाई मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, सुंदर अशी कथा आहे की भगवान परशुरामाने आपले पिता जमदग्नींच्या आज्ञेनुसार, अहो जमदग्नी ऋषी म्हणजे साक्षात शिवशंभू, आपल्या पित्याच्या आदेशानुसार आपली माता म्हणजेच रेणुका मातेचं शिर धडा वेगळं केलं. आणि जमदग्नी ऋषींनी सांगितलं की हे परशुरामा, तुला आता मागायचे ती काय माग. परशुरामानं सांगितलं की पिताश्री, मला माझी माता परत पाहिजे आणि माझी भाऊ परत पाहिजेत. कथा फार मोठी, पण मी थोडक्यात त्या ठिकाणी ती सांगतोय. आणि ज्या वेळेला जमदग्नी ऋषी रेणुका मातेला पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु रेणुका मातेचं शिर त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून बांधवांनो, समोर त्या ठिकाणी आलेला एका मातंगी स्त्रीचं शिर कापून रेणुकेच्या धडाला लावलं. आणि त्याच वेळी बांधवांनो, परशुरामानं त्या ठिकाणी एक वरदान दिलं मातंगीला की रेणुकेच्या आधी मातंगीची पूजा होईल, असं वरदान त्या ठिकाणी दिलं. तर बांधवांनो, हीच मातंगी माता काही ठिकाणी मायाराणी, मेस्को, मेसाई या नावानं ओळखली जाते. तर बांधवांनो, मेसाई म्हणजेच महाकालीचा अवतार, अखंड विश्वाला तारणारी महाकाली. तर बांधवांनो, या कान्हूर गावामध्ये एका बालिकेच्या रूपात देवी प्रकट झाली आणि देवीनं आपलं स्थान कान्हूर गावाबाहेर स्मशानात निश्चित केलं आणि त्यामुळे देवीचा स्मशान निवासिनी म्हटलं जातं. देवीची रूप बांधवांनो सात आहेत, त्यापैकीच महाकाली म्हणजेच मेसाई आणि म्हणजेच रेणुका माता म्हणजेच सप्तशृंगी माता. तर देवीची सुंदर अशी कथा अशी सांगितली जाते की देवी त्या ठिकाणी कशी आली. तर बांधवांनो, एके दिवशी देवीचे हे सात अवतार म्हणजेच सात बहिणी. तर बांधवांनो, या सात बहिणीमध्ये येडेश्वरी माता सुद्धा येत्या. तर एके दिवशी या सगळ्या बहिणी एकत्र आल्या आणि त्या त्या बहिणींनी प्रत्येकीने आपापलं स्थान हे गडावर निश्चित केलं. जसं की रेणुका माता माहूर गडावरती, येडेश्वरी माता त्या गडावरती, असं प्रत्येक देवीने आपलं गड आणि त्या ठिकाणी स्थान निश्चित केलं. आणि त्यावेळी मेसाई देवीने आपल्या बहिणीला विचारलं की मी कुठे जाऊ आता. त्यावेळेला ज्या बाकीच्या बहिणी होत्या त्या बहिणीने गमतीने म्हणाल्या, तुझा मसनात. त्यावर होय मी जाईल मसनात, मला काय अडचण आहे, असं म्हणत देवी आपल्या मार्गाने जाऊ लागली. वाटेत जाताना देवीला लमाणी लोकांचा तांडा दिसला आणि या तांड्याच्या मदतीनं देवी नाशिकवरून डगेगावपर्यंत आली आणि देवीनं तेथील एका माळ्याला सांगितलं की मला कान्हूर येथे सोड, असा दृष्टांत दिला. तर बांधवांनो, हा माळी की ज्याची अफाट भक्ती महाकालीवरती होती बांधवांनो, म्हणून देवी त्या भक्तांच्या घरी आली. बघा, दृष्टांत दिला भक्ताला आणि मग माळ्याच्या मदतीनं देवी कान्हूर येथे स्थायिक झाली आणि देवीनं आपलं स्थान मशानात मांडलं. जसं बहिणीला बोललं गेलं त्यासच बघा मेसाई देवीने केला, म्हणून देवी स्मशानात आली आणि त्या ठिकाणी अनेक भक्तांना देवी पाहू लागली हो, दृष्टांत दिले भक्तांना आणि छोटंसं मंदिर उभं राहिलं आणि त्या ठिकाणी माणसं जाऊ लागली. भक्ताच्या हाकेला माता धावू लागली, गरिबांच्या हाकेला धावू लागली, दुष्टांचा नाश करू लागली.
तर बांधवांनो, त्या ठिकाणी मेसाई देवीचं जे प्रवेशद्वार आहे मंदिराचं अतिशय नक्षीदार आहे. अहो कळसावरील उत्कृष्ट असं रंगकाम आहे कळसाला त्या. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी असणारा भव्य सुंदर जो सभामंडप आहे ते दोन हजार वीस साली नव्यानं असं सुंदर असं काम करण्यात आले. अहो गाभाऱ्यासमोर सिंहाचं रेखीव असं सुंदर शिल्प आहे. गाभाऱ्यात देवीची सुबक सुंदर अशी मूर्ती त्या ठिकाणी महाकालीची. मुकुट, साडी, दागिने, मोरपीस यानं देवीचं रूप अतिशय खुलते बघा. मेसाई देवीला पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात. देवी आपल्याबरोबर बोलते असं वाटते. देवीच्या गाभाऱ्यात आज दर्शन घेण्याची परवानगी फक्त विधवा स्त्रींना आहे बघा गाभाऱ्यात, आणि त्यांनाच त्या ठिकाणी पूजेचा मान आहे. भाविकांना गाभाऱ्यात बाहेरून दर्शन घ्यावं लागतं. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दर्शन होतं. आणि बांधवांनो, चैत्र पौर्णिमा यावेळेस दोन दिवस भव्य अशी यात्रा भरते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मेसाई देवीचे भक्त त्या ठिकाणी जातात आणि मातेच्या पायाशी नतमस्तक होतात. कान्हूर आणि त्या ठिकाणी शिरूर, Pune ज्या भागातील लोक आहेत, लाखो लोकांची कुलमाता आहे मेसाई देवी. भक्ताच्या हाकेला धावून जाणारी, नवसाला पावणारी मेसाई माता आहे महाकाली. अखंड विश्वाची रक्षण करता माता आहे. तर बांधवांनो, मेसाई देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण अवश्य जा आणि मेसाई देवीच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. आपली सगळी संकट दूर होताल, सगळी संकट दूर होतात. नवरात्र उत्सवामध्ये आपण नक्की जा त्या ठिकाणी, कारण ज्याने बा-, बांधवांना अखंड विश्व निर्माण केलं, देवांना निर्माण कर, प्रत्येक जीवाला निर्माण करणारी ती आदिमाया त्या ठिकाणी आहे, योग माया त्या, त्या ठिकाणी आहे. तर बांधवांनो, आपण महाराष्ट्रच काय देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहिला असताल आपण, आणि जर मेसाई मातेचं जर कुंकू आपल्या कपाळी असेल तर आपल्याला कुठलंही संकट येणार नाही. प्रत्येक संकटाचा सामना करण्याची एक सकारात्मक ऊर्जा मेसाई देवी आपल्याला देईल, त्यात अजिबात शंका नाही. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, खरी माहिती पाहण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून मेसाई मातेचा उदो उदो अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय भारत.